जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा 3 वर्षापूर्वी जसा राजकीय भूकंप घडला होता तसाच आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात भूकंप घडणार आहे. एकनाथ शिंदे यांनी जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं होतं तेच आता त्यांच्यासोबत हा नेता करणार आणि राज्यात पुन्हा एकदा सत्ता बदल होऊन अनेक महत्त्वाच्या पदांची अदलाबदली होणार. नेमकं काय झालं, एकनाथ शिंदे यांच्या गटात कसा मोठा राजकीय भूकंप होणार आहे आणि उदय सामंत कसे बंडाच्या तयारीत आहेत ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघायला मिळतील. तर आपण बघूया नेमकं राज्याच्या राजकारणात भूकंप घडण्याजोगं काय झालेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे गटात अंतर्गत कलह आता उफाळून आलेला आहे. उद्योगमंत्री असलेले उदय सामंत हे आता बंडखोरीच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा रंगत आहे. 2024 जी विधानसभा झाली त्यामध्ये एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायचं नव्हतं, परंतु भाजपाचा दबाव होता आणि एकदा मुख्यमंत्री झालेले शिंदे पुन्हा उपमुख्यमंत्री व्हायच्या तयारीत नव्हते, परंतु भाजपाने उदय सामंत यांना जोरदार पाठिंबा देऊन शिंदे गट फोडण्याच्या तयारीत असलेल्या भाजपाला आणि उदय सामंत यांच्यामुळे एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद त्यावेळी घ्यावं लागलं. परंतु शिंदे तेव्हापासून जे नाराज होते ते अजूनही नाराज आहेत आणि भाजपाने अनेक प्रकरणात त्यांच्यावर कुरघोडी केलेली दिसत आहे. त्यांच्या अनेक योजना ह्या भाजपाने बंद केलेल्या आहेत. त्यामुळे भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यात काहीच सध्या तरी शक्य नाही आणि शीतयुद्ध जोरात सुरू आहे. त्यामुळेच भाजपकडून उदय सामंत यांना पाठिंबा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि आता उदय सामंत हे बंडखोरीच्या मार्गावर आहेत अशी जोरदार चर्चा आहे. शिंदे यांनी जे ठाकरेंसोबत 2022मध्ये केलं होतं, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात असलेल्या शिवसेनेत जी बंडखोरी शिंदेंनी केली आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री झाले, तसंच आता शिंदेंसोबत कोण करेल अशी जोरदार चर्चा असताना उदय सामंतांचं पुढे नाव येत आहे. उदय सामंत यांना भाजपाकडून भविष्यात उपमुख्यमंत्रीपदीही त्यांची विराजमान व त्यांना भेटू शकतं. त्यामुळे भविष्यात उदय सामंत हे शिंदे गटातील वरिष्ठ आणि प्रभावशाली नेते आहेत. त्यांचा कोकणात मजबूत असा जनाधार आहे. सध्या ते उद्योगमंत्री म्हणून ते महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत आणि शिंदे यांच्यानंतर शिंदे गटात सर्वात मोठे नेते तेच मानले जातात. त्यांचे बंधू आमदार ते स्वतः उद्योगमंत्री आणि ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे गेल्या 2022मध्ये जे दृश्य झालं होतं तेच पुन्हा दृश्य होणार, मात्र यावेळी बंडखोर म्हणून उदय सामंत असतील अशी जोरदार चर्चा आहे.
राजकीय सूत्रानुसार भाजपा सध्या शिंदे यांच्यावरील अवलंबित्व कमी करण्याच्या तयारीत दिसत आहे. कारण शिंदे गटातील काही नेत्यांबाबत नाराजी वाढली आहे. त्यामध्ये संजय शिरसाट असतील, संदीपान भुमरेंचे पुत्र विलास भुमरे, संतोष बांगर, संजय गायकवाड यांच्या विरोधात शिंदे गटात व भाजपामध्ये जोरदार नाराजी आहे. शिंदे गटातील काही नेत्यांबाबत जी काही विधाने येत होती ती सुद्धा भाजपकडून मुद्दाम केली जात होती. त्यामुळे आता भाजपकडून उदय सामंत यांना नवा चेहरा म्हणून पुढे आणण्याचा विचार सुरू आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते आणि काही केंद्रीय मंत्र्यांशी सामंत यांनी अलीकडे अनेकदा बैठका घेतल्याच्याही बातम्या आल्या होत्या. त्यात भविष्यातील राजकीय समीकरणावर सविस्तर चर्चा झाली असल्याचं म्हटलं जातंय. त्यामध्येच कालसुद्धा शरद पवार आणि उदय सामंत यांची भेट झाली. उदय सामंत 1 ते 2 महिन्यात नेहमी शरद पवारांकडे जात आहेत आणि शरद पवारांची भेट घेणं यामागे मोठं राजकीय कारणसुद्धा असू शकतं. कारण सामंत यांना पुढील जे काही बंडखोरीचं नेतृत्व करायचं आहे त्यामुळे ते कोणाचीही भेट घेऊ शकतात. त्यामुळे सध्या तरी शरद पवार उदय सामंत यांची जी भेट झाली त्यामागे काही राजकीय कारणं आहेत का याचा सुद्धा शोध पत्रकार घेत आहेत. सर्वाधिक चर्चेत गोष्ट झाली ती शरद पवार आणि उदय सामंत यांच्या गुप्त भेटी. गेल्या काही आठवड्यांमध्ये दोघांमध्ये 2 ते 3 वेळा भेटी झाल्या असल्याचे वृत्त आहे. या भेटीमुळे शिंदे गटात संभ्रम आणि तणाव वाढलेला दिसत आहे. शरद पवार हे महाराष्ट्रातील किंगमेकर म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांच्या हालचालींना विशेष महत्त्व असतं. सामंत यांनी पवारांची भेट घेतल्याने त्यांच्या पुढील अनेक राजकीय पावलाबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्यातील वाद आता आंतरिक पातळीवरून बाहेर आलेला आहे. शिंदे यांच्या गटातील काही आमदार सामंत यांच्याकडे झुकले असल्याचंही कळतंय. कोकण विभागात सामंत यांचा प्रभाव लक्षात घेता शिंदे यांच्यासाठी ही परिस्थिती धोकादायक ठरू शकते. तसेच उदय सामंत यांचा पुणे जिल्ह्यातसुद्धा चांगला प्रभाव आहे. शिंदे यांच्या विश्वासू मानल्या जाणाऱ्या काही अधिकाऱ्यांची बदली कोकणातून केल्यानंतर सामंत नाराज झाले होते. त्यानंतरच त्यांनी भाजप आणि पवार यांच्याशी संपर्क वाढवला असं सांगितलं जातंय. भाजपाच्या सूत्रानुसार जर सामंत यांनी स्वतंत्र गट निर्माण केला तर त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी ऑफर गेली आहे. सध्या महाराष्ट्रात 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्यामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे. परंतु अजित पवार यांच्या गटातही असंतोष वाढत आहे. त्यामुळे सामंत यांच्या प्रवेशाने भाजपाला एक नवा समतोल साधता येईल असा विचार सुरू आहे. त्यामुळे उदय सामंत यांना जे उपमुख्यमंत्रीपद गेल्या विधानसभा निवडणुकीमध्येच भेटलं पाहिजे होतं, परंतु शिंदेंनी त्यांचा डाव ओळखला आणि स्वतः ते पद घेतलं. तेव्हापासून शिंदे आणि उदय सामंत यांच्यात अंतर्गत वाद सुरू असल्याची मोठी बातमी आलेली आहे.
त्यामुळे शिंदे गटात बेचैनी सुरू झाली. या सर्व हालचालीमुळे शिंदे गटात मोठी अस्वस्थता निर्माण झाल्यामुळे काही आमदारांनी शिंदे यांच्याकडे थेट नाराजी व्यक्त केली असून नेतृत्व बदलण्याची मागणी देखील सुरू झालेली आहे. उदय सामंत यांच्या हालचालींमुळे गटातील इतर महत्त्वाच्या मंत्र्यांमध्येही संशयाचे वातावरण आहे. काही मंत्री आता शांतपणे आपापले राजकीय भविष्य सुरक्षित करण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांना यामुळे दुहेरी फटका बसू शकतो. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्याशी न्यायालयीन लढा सुरू आहे आणि दुसरीकडे स्वतःच्या गटातील नेतेच बंडाच्या तयारीत आहेत. जर उदय सामंत यांनी प्रत्यक्षात बंड केलं तर शिंदे गट फुटेल आणि सत्तेतील समीकरणं पूर्णपणे बदलतील. भाजपसाठी हा एक स्ट्रॅटेजिक मूव्ह ठरू शकतो, कारण तेच आता सत्ता केंद्रात निर्णायक ठरतील. शिंदे गटातील अनेक नेत्यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की उदय सामंत आमच्यासोबत आहेत असा दावा केला आहे. मात्र सामंत यांनी यावर मौन राखलेलं आहे. त्यांचे मौनच अनेक प्रश्न निर्माण करत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही दिवस अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्या अगोदर राज्यात वेगळं काही घडतं का, तसेच उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळतं का याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिंदे गटातील जी नाराजी, भाजपाचा पाठिंबा आणि सामंत पवार यांच्या या नेहमी होणाऱ्या भेटी या सगळ्यांमुळे वातावरण तापलेलं आहे. राज्याच्या सत्ता समीकरणात मोठा उलथापालथ होण्याची चिन्ह दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांनी 2022मध्ये जसं उद्धव ठाकरेंना धक्का दिला तसाच धक्का आता उदय सामंत त्यांना देणार का, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. जर तसं झालं तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिंदे ते सामंत असा नवा राजकीय अध्याय सुरू होईल आणि इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करेल. त्यामुळे फक्त यामध्ये नायक बदललेला असेल आणि पुढे राज्याची राजकारणं काय वळणं घेतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेनी जसं ठाकरेंसोबत केलं तसंच उदय सामंत यांनी सुद्धा करावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.